वसंतराव नाईक बिनव्याजी कर्ज योजना 2026 VJNT तरुणांसाठी 10 लाखांची आर्थिक मदत. वसंतराव नाईक लोन स्कीम. आजच्या स्पर्धात्मक जगात शिक्षित असून योग्य नोकरी मिळणे आव्हानात्मक बनले आहे. अशा अनेक अनेक युवक स्वतंत्र उद्योग किंवा व्यवसाय सुरू करण्याच्या दिशेने वळतात, पण पैशांच्या अभावामुळे त्यांची महाराष्ट्र सरकारने भटक्या विमुक्त जाती आणि जमाती NT मधील बेरोजगार युवकांसाठी वसंतराव नाईक भटक्या जमाती विकास महामंडळ स्थापित केले. अंतर्गत एक क्रांतिकारी व्याजमुक्त कर्ज योजना आणली आहे. ही योजना युवकांना स्वावलंबी बनवण्यासाठी मजबूत पाठबळ देत आहे. या ब्लॉगमध्ये आम्ही योजनेची तपशीलवार माहिती, पात्रता निकष, आवश्यकता, दस्तऐवजे आणि अर्ज प्रक्रिया याबाबत चर्चा करणार आहोत. चला जाणून घेऊया. तर मी वैजनाथ सुरवसे, बातमी मराठी मॉडर्नमध्ये आपले स्वागत आहे. वसंतराव नाईक महामंडळ कर्ज योजनेचे स्वरूप आणि उद्देश. मराठा समाजासाठी अण्णाभाऊ साहेब पाटील महामंडळ जसे कार्य करते, तसेच भटक्या विमुक्त समूहासाठी ही योजना विकसित करण्यात आली आहे. एक व्याज परतावा योजना इंटरेस्ट सबसिडी स्कीम आहे, ज्यात सरकार बँकेकडून घेतलेल्या कर्जावरील व्याज परत करते. यामुळे युवकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक भार कमी होतो आणि ते स्वतंत्र प्रगती थांबवते. कर्जाची कमाल मर्यादा स्वतंत्र व्यवसाय, दुकानदार किंवा शेतीसंबंधी उपक्रमासाठी 10 लाख रुपयांसाठी कर्ज उपलब्ध. व्याजमुक्त लाभ: नियमित हप्ते भरल्यास व्याजाची रक्कम महामंडळाकडून दुप्पट महामंडळाकडून तुमच्या बँक खात्यात जमा होते, ज्यामुळे कर्ज व्याजरहित ठरते. रोजगार निर्मिती: छोट्या उद्योगापासून ते शेतीच्या पूरक व्यवसायापर्यंत ही योजना युवकांना स्वरोजगाराच्या दिशेने प्रोत्साहित करते. पात्रता निकष: कोण आहे, कोण घेऊ शकतात या योजनेचा लाभ? या योजनेचा फायदा घेण्यासाठी अर्जदाराने काही मूलभूत अटी पूर्ण करणे गरजेचे, यामुळे योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचते. महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे अनिवार्य, एक नंबर. दुसरा, अर्जदार भटक्या विमुक्त जाती किंवा जमाती VJNT वर्गातील असावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. चांगला सिबिल स्कोअर असावा आणि कोणत्याही बँकेचा डिफॉल्टर नसावा.
कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला लाभ मिळू शकतो. पूर्वी कोणत्याही सरकारी कर्ज योजनेचा फायदा घेतला नसावा. हे निकष पूर्ण केल्यास तुम्ही या योजनेचे पात्र ठरता आणि तुमच्या उद्योगाला, कल्पनेला आकार देऊ शकता. तर धन्यवाद.